मॅडम, माझा मोबाईल चोरीला गेला.
हा मग
तक्रार घ्या ना नोंदवून.
चला पुढच्या कॅबिन मध्ये चला.
पुढचं एक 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 मिनिट, त्या नाही तक्रार नोंदवून घेणार?
घेतात ना.
मग मी त्यांच्याकडे नोंदवतो ना.
अच्छा, त्यांच्याकडे जायचंय. भीती नाही वाटत का हो तुम्हाला? भोगा आता.
मॅडम, माझा मोबाईल चोरीला गेला.
हा, अरे बापरे,
हो ना, फार महत्वाचा होता.
का बरं?
अहो, त्याच्यामध्ये माझे लहानपणीचे केस असलेले फोटो होते, जाड असतानाचा पण एक फोटो होता, आणि माझ्या काही 4+ क्लिप पण होत्या
कसल्या?
नाटकातल्या, अभिनयाच्या.
हा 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 हा, अच्छा अच्छा.
तेव्हा बरा करायचो ना त्या.
बर बर, सांगा कसा गेला मोबाईल तुमचा?
घ्या घ्या. काय झालं, मी आज सकाळी बसनी जात होतो तेव्हा माझ्या शेजारी एक मुलगा बसला होता.
हा हा हा
तो तिथे सनीच्या क्लिप बघत होता.
आ
मग मी पण थोडासा रमलो त्याच्यामध्ये.
हम्म
मग म्हणलं काय ट्रान्सफर करू का? म्हणलं कर. म्हणून मी माझा मोबाईल दिला, त्यांनी ट्रान्सफर केली आणि मला देताना खोटा मोबाईल दिला. हो
चावट. बघा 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 अजून सनीच्या घाणेरड्या क्लिपा.
हा, इंडस्ट्रीत काय एकच सनी आहे का?
मग
सनी देओल काय हापसे उपटायला का फक्त इंडस्ट्रीत? हळू जाताल जाताल.
बरं चला सांगा तुमचं नाव, पत्ता.
हा घ्या, आशुतोष वाडेकर,
आशुतोष वाडेकर.
437. काय झालं दात काढायला?
17 जास्त आहेत.
17 जास्त?
420 अधिक 17 437.
ए, मी काय 420 वाटलो का? अहो, माझा मोबाईल चोरीला गेलाय, मी नाही चोरलेला मोबाईल. हा घ्या घ्या, 437, सदाशिव पेठ, पुणे.
हा, सदाशिव पेठ, पुणे पुणे.
हा लिहा.
अरे देवा, आई शपथ, आई शपथ, घोळ झाला, घोळ झाला.
काय झालं? काय काय झालं? काय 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 झालं काय? अहो, सदाशिव पेठ म्हणल्यावर अपमान होईल, गोळ कसा झाला?
अहो अहो नाही, मी चुकून तुमचं नाव गुन्हा नोंद रजिस्टर मध्ये लिहिलंय, गुन्हेगारांच्या रजिस्टर मध्ये.
हा, अहो काय सांगता काय? अहो मग खोडा ना ते.
नाही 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 अहो नाही, खाडाखोड केल्यावर सर ओरडतात मला, त्यांना आवडत नाही खाडाखोड केलेली.
अहो खोडा ना. एवढे स्ट्रिक्ट आहेत तुमचे सर.
अहो हो, मी ना एकदा त्यांच्याबरोबर एन्काउंटरला गेले होते, तर चुकून माझा हात ना त्यांच्या बंदुकीच्या ट्रिगरला लागला आणि ती मूर्ख गोळी सुटली हो बंदुकीतून.
हा, म्हणजे
सुटली ते सुटली आणि सरांच्या मांडीत घुसली.
कुठे घुसले?
मांडीत.
हा हा हा,
सरांनी असल्या शिव्या घातल्यात ना मला.
हो, कुठल्या घातल्या शिव्या? कुठल्या घातल्या?
बावळट, मूर्ख, चक्रम,
हो, सभ्य आहे तुमचा साहेब. हा?
सभ्य.
हो, नुसत्या शिव्याच घातल्या. तुम्हाला तर गोळ्या घालायला पाहिजे होत्या.
असं काय, आता माणूस आहे म्हटल्यावर चुका होणारच ना. आता कधी कधी नाही का दिव्याचं बटन दाबायला जातो आपण तर पंख्याचं बटन चालू होतं. मग
अहो पण त्या पंख्यातनं काही गोळ्या नाही पडत.
<laughs>
हसताय काय दात काढून? खोडा ना, खोडा ना, माझं नाव खोडा ना ते.
अहो नाही, मी सांगितलं ना, नाही खोडता येणार.
अहो मग आता काय करणार? गुन्हेगाराची होई ती.
आधी तुमच्यावर इथे गुन्हा काहीतरी नोंदवावा लागेल ना मला.
अहो पण मी गुन्हा केलाच नाहीये तर कसला नोंदवताय त्याच्यामध्ये? माझा मोबाईल चोरीला गेला तेवढीच तक्रार द्यायला आलो ना इथे.
अहो ओरडताय कशाला तुम्ही? आता हा जो काही घोळ घातलाय तो मला निस्तरावा लागेल ना.
मी घातलाय का गोळा?
घोळ मीच घातलाय पण मीच निस्तरणार आहे, तुम्हाला सांगते का निस्तरायला? थांबा जरा. बरं ठीक आहे. आता कुठला गुन्हा तुमच्यावर नोंदवायचा?
अहो कशाला गुन्हा नोंदवताय?
अहो असं काय करताय, गुन्हा नोंदवावा लागेल ना. थांबा, आपण असं करूया का, हा तुम्ही चालता चालता एका बाईला रस्त्यावर धक्का दिला असं लिहूया.
अहो काहीतरी काय बोलताय बाई, धक्का वगैरे काय, डायरेक्ट विनयभंगाची केस लागेल हो माझ्यावरती.
अहो मग कुठला गुन्हा नोंदवायचा सांगा ना तुम्ही.
अहो मी गुन्हा केलाच नाही तर मी कशाला सांगू यार.
बरं ठीक आहे ठीक आहे, मीच काहीतरी विचार करते. आपण असं करूया, आपण आधी कलम ठरवूयात मग गुन्हा ठरवूयात.
कलम
हा कलम आंबा.
अगं
आंबा
काय वेंदळी आहे बाई मिशी माझ्या काय.
काय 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 झालं
अहो काल मी ते कोकणामध्ये गेले होते ना आमच्या गावी, तर आजोबांनी आंब्याची कलमं लावल्यात, तर कलम शब्दावर मला आंबा आठवला.
मग? हा
सॉरी सॉरी हा सॉरी.
अहो बाई माझा मोबाईलचं बघा, अहो कलम कुठलं लावताय आता माझ्यावर?
अहो नाही, हे आता आंबा खोडता येणार नाही, आता काय करायचं ह्याचं? आंबा म्हणजे आपण आ म्हणजे आच्या पुढे दोन कान आहेत म्हणजे 311, हा, आणि बा म्हणजे ब, 311 ब, कलम 311 ब असं आपण लिहून टाकूयात. हे बघा झालं.
कलम 311 ब माझ्यावर लावलाय.
हा हा,
कुठला गुन्हा आहे?
अहो कुठला गुन्हा मला नाही माहिती, आता ते काय माहिती मला.
ओ मॅडम 311 ब वर कुठला गुन्हा आहे हो?
ठगीचा गुन्हा आहे, ठगीचा.
ठगीचा
Non bailable offence, आजन्म कारावास, जामीन सुद्धा मिळणार नाही.
non bailable आज नाही हो, मला नको माझा मोबाईल चोर. हो अहो तुम्ही डायरेक्ट ठगीची केस लावताय हो माझ्यावर.
अहो तिच्याकडे लक्ष देऊ नका हो. ते गाणं पण आहे, नाही ना ठगले रे ठगले रे, नाही ना ठगले रे, नाही नैनाला काही झालं का? नाही ना, मग राहू दे, तुम्हाला पण काय होणार नाही.
अरे फार भयंकर बाई आहे ही. मी चाललो, मला नाही थांबा, मला नका देऊ मोबाईल तुम्ही.
नाही एक मिनिट, अहो एक मिनिट, आजची रात्र तुम्हाला लॉकअपमध्ये राहावं लागेल.
अहो पण मी गुन्हा केलाच नाही तर लॉकअप मध्ये का राहू आता?
नाही नाही, लॉकअपमध्ये राहावंच लागेल. राहा की, एवढं काय त्याच्यामध्ये?
अहो पण
मी इथंच पडीक असते आणि घरी जाऊन तुम्ही काय करणार आहे? राहा इथेच, काय नाही.
अरे घरी जाऊन मी गोट्या खेळीन पोरा बरोबर, इथे इथे कशाला राहीन लॉकअप मध्ये?
अहो आजच्या दिवस तुम्ही इथे राहा, मी दोन नाही नाही उद्या रविवार आहे, 2 दिवस सुट्टी आहे, म्हणजे तुम्हाला मी परवा कोर्टात हजर करते.
कोर्टात?
अहो, मी कोर्टात जर का मला हजर केलं ना तर गुन्हा सिद्ध होईल अहो माझ्यावर.
अहो सिद्ध कसं होईल? तुम्ही अजून कबुली जबाब कुठं दिलाय?
अहो पण गुन्हाच केला नाही तर कबुली जबाब कशाला देऊ?
अहो मग असं कसं? मग आम्ही कसं शोधणार तुम्ही लोकांना कसं ठगलंय ते?
अहो पण मी ठगलंच नाहीये तर तुम्हाला कसं कळणार मी कोणाला काय काय ठगलंय ते?
नाही नाही, हे बघा, प्रत्येक गुन्हेगार ना असंच बोलत असतो, कळलं का? प्रत्येक गुन्हेगार असंच बोलत असतो. त्यांना एकदा थर्ड डिग्री दिली ना, त्यांच्या टेरीवर फटके दिले ना, मग ते बरोबर कबूल करतात.
ते अरे
तुम्हाला थर्ड डिग्री लावणार आहे आणि तुम्हाला आज लॉकअप मध्ये राहावंच लागणार आहे.
नको, आता थर्ड डिग्री वगैरे नका देऊ.
नाही नाही, असं कसं? प्रत्येक गुन्हेगार हा असंच म्हणत असतो. ए, चल चल खरात याला लॉकअप मध्ये टाक, चल.
अरे अहो तुमच्या टेरी मेहरबानी नको आहे तो मला.
नाही नाही, चल टेरीवर चार फटके बसले ना म्हणजे
नको ना,
चला चला.
तुला कळेल, बरोबर गुन्हा कबूल करशील.
अहो नको, ऐका, मी फक्त मोबाईल चोरीला गेला म्हणून आलो तो सांगायला.
ए चल चल, याला थर्ड डिग्री लाव, चल.
ऐका, यांचं नाव भक्तिरत्न पारखी आहे का?
हा.
हो.
मग भोगा आता भोगा आता म्हणण्यापेक्षा भक्तिरत्न पारखी म्हणायचं ना, वाचलं असतं.
चला आता.